वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड.
मुंबईत आज महाविकास आघाडीसह विरोधी पक्षांनी एकत्र येत Satyacha मोर्चा काढलाय. या मोर्चाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट याचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे तिन्ही नेते एका व्यासपीठावर आले. मोर्चासाठी एका बाजूनं जय्यत तयारी सुरू असतानाच मुंबई काँग्रेस आणि महाराष्ट्र काँग्रेसमध्ये गटबाजीचे स्वर उमटल्याचं दिसून आलं. मुंबई काँग्रेसकडून कार्यकर्त्यांना मोर्चात सहभागी होण्याबाबत कोणताही अधिकृत संदेश पाठवण्यात आलेला नव्हता, अशी माहिती समोर आली होती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीकडून कार्यकर्त्यांना मोर्चात सहभागी होण्याचे निर्देश दिले असले तरी मुंबई काँग्रेसचा स्वतंत्र दर्जा असल्यानं अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. यामुळे काँग्रेसचे नेते या मोर्चात सहभागी होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलं होतं. मात्र अगदी शेवटच्या क्षणी काँग्रेसनं मोर्चात एंट्री घेतल्याचं दिसून आलं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, भाई जगताप वोट चोर गद्दी चोरच्या घोषणा देत मोर्चामध्ये सहभागी झाले. यावेळी बाळासाहेब थोरात म्हणाले की राहुल गांधींनी हा विषय सर्वात प्रथम देशात मांडलाय, तो प्रत्येक राज्यात आहे. विधानसभेत झालेला घोळ घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका करायला निघालेले आहेत, याचा विरोध जनतेतून होणं साहजिक असल्याचं त्यांनी म्हटलं. भाई जगताप म्हणाले की ज्या यादीच्या आधारे वोट चोरी करून हे विधानसभेत आले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा आमचे नेते इथल्या निवडणूक आयोगाला भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही यात लक्ष घालू, परंतु त्यावर काहीच झालं नाही. उलट विधानसभेच्या याद्या वापरल्या गेल्या, त्याच स्थानिक स्वराज्य संस्थेत वापरायला सुरुवात करण्यात आली आहे, याच्या विरोधातला हा आवाज आहे असं त्यांनी म्हटलं.